ते जर इथं बौद्धाचा हे जर उल्लेखच नसेल ना तर तुम्ही सर्वे इथं करूच नका.
हां, बौद्ध टाईप कर ना.
तुम्ही जावा तुमच्या ऑफिसमध्ये, एरियामध्ये कुठे सर्वे करू देणार नाही. मग सांगून ठेवतो, चुकीचा सर्वे असेल
ठीक आहे, ऑफिसला
तुम्ही सगळ्यांना
ना,
ऐक,
हिंदू मार करून टाकाल.
चुकीचा सर्वे मी एरियात करू देणार नाही.
ऐका ना, ऐका ना, तुमची आहे ना इथे मूळ जो जात आहे ना, मूळ जो जात आहे ती मेन्शन करा ना इथे.
ऑप्शन जर त्यात नसेल तर व्हिडिओ काढून घ्या यांचा. हां, नाही नाही, एक मिनिट, इथं बौद्ध लिहिलं का कुठं दाखवा मला, बौद्धाचं दाखवा मला, बुद्ध.
तुमचं ह्याच्यामध्ये जेवढे देतात आहे ना, इथे बघा ना,
हां, त्या बाकीच्या सगळ्या जाती आल्या. कुठे आहे, कुठे आहे?
बघा बुडकडी आहे, ऐका ना, तुम्हाला दाखवतो ना.
हां हां, दाखवा तुम्ही नीट, तुमच्या हातात घ्या मोबाईल आणि दाखवा मला, सगळं डिटेल दाखवा.
ह्या ज्या जाती आहेत ना, ह्या जातीपैकी कुठली सांगा.
हां, का पण मग बौद्ध गेला कुठं? बौद्ध नाही का?
नाही आहे ना तिथे मूळ जात आहे ना, ऐका,
मग का नाही आहे? जर तसं नसेल तर सर्वे करूच नका. तसं जर नसेल ह्याच्या सिस्टीममध्ये तर सर्वे करू नका कुठल्या एरियामध्ये.
ठीक आहे, मॅडमला सांगा.
मॅडमला बोलो.
जावा
मॅडमला सांगितलं नको म्हणून काय
ते ऑप्शन जर त्यात नसेल तर सर्वे करत नाही तुम्ही.
पण तुम्ही याच्यामध्ये ऑप्शनमध्ये का नाही टाकत हो?
ह्याचा अर्थ काय होतो की पूर्ण एरियामध्ये सगळ्यांना तुम्ही जातीमध्ये
चुकीची इन्फॉर्मेशन टाकताय तुम्ही.
ऐका ना, तुमची जी मूळ जात आहे ना ती सांगा ना साहेब.
अडकवून टाकताय. कशा?
मग कुठले मूळच म्हणजे
नाही नाही नाही, का
मूळ अहो
तुम्हीच ठरवणार का?
तुमच्या मनाने
तुम्ही
हे
ठरवणार का?
ठरवणार?
शासनाने दिलेलं आहे,
तुम्ही कोण आहे?
शासनाने, मग शासनाला सांगा
तुम्ही कोण आहे
शासनाने दिलेलं आहे.
बौद्ध जातीचा उल्लेख झाला पाहिजे.
ठरवणार आहे? आम्हीच आमचं आहे ते आम्ही सांगणार ना. तुम्ही कोण आहे आम्हाला सांगा, हे सांगा म्हणून.
लिहिलं ना तिथे त्यांची जात सांग.
नाही, पण त्यांनी कसं माहिती, मी टाकले नंतर ते बोलले नको म्हणून.
नाही, पण तुम्ही मला डिटेल सांग, तसं बोललात का?
नाही टाकली ना, अगोदर सांगितलेली आहे.
काय म्हणतात तसं नाही, ऐका ऐका,
चुकीचं बोलू नका.
मी बौद्ध बोललो तर बौद्धच लिहायला पाहिजे.
काय माहिती का, ठीक आहे ना, काय
एक
सबमिट का केलं तुम्ही?
प्रॉब्लेम
काम कर, मॅडमला बोलो,
नाही नाही नाही,
मॅडमला सांगितलं मी आता.
बोलवा त्यांना, नाही तर ह्या एरियामध्ये कुठे कुठे गेले तुम्ही सर्वेला?
बोलो,
जा इथं ह्या एरियात कुठे सर्वे करू देणार नाही मी, कोणत्याही एरियामध्ये पूर्ण.
सगळ्या चुकीची इन्फॉर्मेशन टाकते ते लोक.
हॅलो
मॅडमला बोलो.
काय कंप्लेंट करायची ते बघू आम्ही.
मॅडम, या ना तुम्ही इकडे.